तर मंडळी आता आपण आहे ना भूपंचकृषीमध्ये आहेत.
किसका पीछे घूम के फिर
तर बाहेरून येणारे मंडळी बघा असे पाईप वगैरे घेऊन येतात स्वस्तामध्ये, पण ॲक्च्युली हे चुकीचं आहे. या गाडीचा नंबर बघा एम एच झिरो सेवन, पण अर्ध पुढे काहीच नाही नंबर. ही एम पीची गाडी आहे.
पीछे है ना, पीछे है भैया नंबर.
हे बघा, हा दाखव थांब.
अरे इधर
एम पी एम पी तेरा D V zero six two three. हा नंबर पण क्लिअर दिसत नाही आहे. ॲक्च्युली हे बाहेरून येतात ना, त्यांना इथे अलाव करायचं नाही गावामध्ये.
बघा, फुकटचं काय माहिती आहे, फुकटच्या चोऱ्या होत आहेत, त्याच्यामुळे फुकटचा मार खाल तुम्ही किंवा तुमच्यावर फुकटचं येईल.
कोकणामध्ये बहुतेक गावामध्ये आहे ना चोऱ्या व्हायला लागल्यात.
तुम्ही धंद्यासाठी फिरताय,
होय बरोबर आहे.
सही बात.
तर बघा M S zero seven Z two double eight three.
इथे या थांबा. तुम्ही घेतला तर गाव घरोघर फिरू नका तुम्ही.
तर असे जे येतात ना बाहेरून त्यांना आहे ना गावामध्ये अलाव करू नका, कारण की ना असे छोटे मोठे आपल्या गावातल्या मंडळींनी असे दुकानं टाकलेत, त्यांची दुकानं त्यांचं हे लोकं काय म्हणतात आमची बोणी नाही झाली आहे, पण ह्यांची पण बोणी झाली नाही बऱ्याच जणांचे. तर आपल्या कोकणातल्या मंडळींचं पहिलं उदरनिर्वाह झालं पाहिजे. हे पोटापाण्यासाठी येतात ठीक आहे, पण कसं आहे की त्यांनी त्यांच्या इथे मालकाकडे जे ज्याच्याकडे राहतात ना त्याच्याकडे जाऊन काम करावं, बाहेर फिरू नये असं हे करत, हे चुकीचं आहे. आणि हे लोकं म्हणतात ओणीमध्ये लांजामध्ये बघा बरेच जण आहेत. हे ते तू कुठून आहेस रे? कुठून आहेस कुठून?
ओनी ओनी
नाही नाही गाव कुठलं?
मध्य प्रदेश.
बघा हे मध्य प्रदेशवरून आलेले आहेत. ठीक आहे बघा पोटापाण्यासाठी आले आहेत, आपलं आपले काय ते दुश्मन नाही आहेत, पण एक सांगतो की आपल्या इकडे स्थानिक मंडळी आहेत ना त्यांचं पहिलं उदरनिर्वाह झाला पाहिजे. तुम्ही करा, तुम्हाला करायचं आहे तर तुमच्या मालकाकडे जाऊन तुम्ही व्यवसाय वगैरे करा, त्याचा काय प्रॉब्लेम नाही आहे. पण हे असे फिरतात ना त्यामुळे काय होतं, बाकीचे आपले आपल्या मंडळींचे दुकान टाकलेत ना त्यांचं आहे ना नुकसान होऊन जातं.
दाखवते बा,
गेल्या चार दिवसापूर्वी मी अडवलं होतं, तर त्यांना सांगितलं येऊ नका. लांजातला एक जण आहे, त्याचं नाव खलील म्हणून काहीतरी नाव आहे त्याचं, त्याच्याकडे राहतात. आता हे लोकं म्हणतात की ओणीमध्ये तुम्ही कोणाकडे राहतात?
और होने के पेट्रोल पंप में एच पी, उसके सामने हमारा रूम है.
तुम्ही राहा, तुम्ही तिकडे तिकडे तुम्हाला काय करायचं तिथे रा करा.
तुम्ही या इथं बाजार उभं राहा, नाही तर गावात फिरायचं नाही जेव्हा पुन्हा येऊ नका.
हां बरोबर आहे.
चल.
अशा गावातल्या मंडळींनी ओढायलाच पाहिजे.
आणि जर यायचं असेल तर पोलीस स्टेशनचं परमिशन घेऊन या, कार्ड घेऊन त्या मालकाला सांगा बुवा आम्हाला पोलीस स्टेशनमधून काहीतरी पत्र घेऊन दे, तर आम्ही गावात फिरतो.
हां परमिशन घेऊन जा, ते बरोबर बोलतात. ओळखपत्र वगैरे पाहिजे.
चादरवाला, भांडीवाला, बिस्किट बटरवाला, काजूवाला आम्ही फिरायला देत नाही.
बरोबर आहे तुमचं पण म्हणणं बरोबर आहे. हे थांबवलंच पाहिजे, कारण की आहे ना केलवडे गावामध्ये आता चार दिवसापूर्वी म्हणजे आठवड्यापूर्वी चोऱ्या झाल्यात. तीन दो एक घर फोडलेलं आहे.
नाही इकडं दा दानपेट्या फुटतात मंदिरातल्या, घंटा चोरी होतात.
हां हे चुकीचं आहे, हे थांबलं पाहिजे.